नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> Bharat हा कृषीप्रधान देश, तरीही भारतातील शेतकऱ्याची अवस्था बिकट अशी आहे. दररोज शेतकरी आत्महत्या करतो आहे. हे विदारक चित्र आपण सर्वांना उघड्या डोळ्याने पाहतच असतो, पण त्यावर कुठल्याही पक्षाचं सरकार आलं तरी जा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय की काय असंच वाटावं. परवा समाज माध्यमावर एका शेतकऱ्याच्या ट्रॉलीचं फोटो व्हायरल झालेला होता. त्या ट्रॉलीच्या पाठीमागे त्या शेतकऱ्यांनी आमचं <clears throat> आम्हाला कशा कशाचा त्रास आहे, आम्ही का सतत खड्ड्यातच जात आहोत याविषयीचं अगदी सुस्पष्ट असं त्याच्यावर ते लिहिलेलं आहे. आणि त्यानं त्यामुळं खरंच शेतकऱ्यांपुढं किती अडचणी आहेत, किती अनंत प्रश्नांचे डोंगर त्याच्या डोक्यावर आहे, तरीही तो आपलं मार्गक्रमण करतोय आणि जगाचा पोशिंदा म्हणून तो जगतोय. आणि ज्यांना हे सहनच होत नाही ते मग आत्महत्येसारखं पाऊल उचलतात, हे तेवढंच खरं. त्या शेतकऱ्यानं आपल्या ट्रॉलीवर कांदा, कांद्याचं पण कांदा कांदा आम्हाला खायला आवडतो, बाजारात तो खरेदी करणारे अनेक असतात, पण तो कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या डोळ्यात सतत तो पाणी आणत असतो. त्या कांद्यामुळं त्याच्या जीवनाचं वांदा होतो, हेही खरं. कांद्याचं काय, कांद्या कधी निसर्गाचं अवकृपा असते, तर कधी <clears throat> केंद्र सरकार जे आयात निर्यातीचं धोरण ठरवतं त्यामुळंही कांद्या कांद्याला योग्य असा भाव मिळत नाही. आणि मग साठेबाजी करून ठेवणारे व्यापारी हेही शेतकऱ्याच्या कांद्या कांद्याला योग्य असा भाव कधीच मिळू देत नाही. त्यानंतर त्यानं द्राक्षाच्या संदर्भात लिहिले. नाशिक, सोलापूर <clears throat> आदी भागात द्राक्ष बागा बागा आहेत. त्या द्राक्ष बागा अगदी तळहातावरील फोडासारख्या जपावा लागतात. आणि या द्राक्षाचं पण असंच होतं. कधी निसर्गाची अव अवकृपा झाली की द्रा द्राक्षाला घड लागत नाही, म्हणजे त्या द्राक्षाची घड लागत नाही, तर कधी त्याच्यावर कुठला ना कुठला आजार रोग पडतो.
आणि मग यातूनही जी द्राक्ष विक्रीसाठी शेतकऱ्याला कड तयार होतात त्याला भाव व्यापारी योग्य असा देत नाही. तर कधी कधी व्यापारी द्राक्ष खरेदी करतात आणि पैसेच शेतकऱ्यांना देत नाही, ही असंही होत असतं. तिसरं पीक आणि ते जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात आहे, ते आहे ऊस. ऊसाला सोळा सतरा महिन्याचा कालावधीसाठी त्याला शेतकरी जोपासत असतो. ज्यावेळेस ऊस तोडण्याची वेळ येते त्यावेळेस सगळ्यात प्रथम तर त्या का जो काही जवळपासचा कारखाना असेल तेथील चीट बॉय, फील्ड ऑफिसर यांच्या मागं लागून लागून त्याची दमछाक होते. हे थोडं की काय की लगेच ज्यावेळेस टोळी ऊस तोडण्यासाठी येते तर ते ऊसतोड कामगारही अमुकच द्या तमुकच द्या असं करून त्या शेतकऱ्यांना हैराण करतात. आणि ऊस कारखान्यावर गेला गाळपासाठी, त्याचं वजन ते झालं, त्याचं गाळप झालं, तर जे सरकारनं ठरवून दिलंय की पंधरा दिवसात ऊस गाळपाला कारखान्यावर पोचला तिथून पंधराव्या दिवशी ऊसाचं बिल शेतकऱ्यांना अदा करा, असं क्वचित काही बोटावर मोजणारे कारखाने सोडले तर इतर कारखाने तसं काही करत नाही आणि यामुळेही शेतकरी मेटाकुटीला येतो. अनेक कारखाने ऊस बिलही बुडवतात. याही घटना राज्यात घडत घडल्या आहेत, घडत असतात. त्याच्यानंतरचं जे उग कमी दिवसाचं म्हणजे शंभर एक दिवसात येणारं पीक आहे ते सोयाबीनचं. या सोयाबीनची पेरणी शेतकरी करू लागला त्याला आता एक दशक होत आला आहे. पण या दशकभरात एखाद्या एक दोन वर्ष सोडली तर या सोयाबीनला कवडी मोल भाव मिळत आहे. आज तर ते सोयाबीन साडेतीन हजारा प्रति क्विंटल असाही त्याला भाव मिळत नाही आणि यामुळं शेतकऱ्याचं पूर्ण गणितच बिघडलं. आणि ही ही व्यथा राज्यकर्त्यांना कळावी यासाठी उत्तर भारतातील शेतकरी संसदेवर गेली दोन तीन वर्ष <clears throat> सतत येऊन संसदेला घेराव घालण्यापर्यंतचे प्रयत्न करतात, तरीही ज्या <clears throat> लोकसभेत किंवा जे त्या त्या राज्याच्या विधानसभेत सत्तर टक्क्याहून अधिक असणारे प्रतिनिधी आम्ही शेतकऱ्यांची मुलं म्हणतात, ते मात्र आपल्या शेतकऱ्यांचे मुलं म्हणणारे आपल्या शेतकरी बापाचे प्रश्न काय आहे, त्याच्या अडीअडचणी काय आहे याकडे ढुंकूनही पाहत नाही. हे वास्तव आहे. आणि हे वास्तव मग कधी दूर म्हणजे हे जे मळब आहे शेतकऱ्याच्या डोक्यावर येणारे संकटाचे ते कधी दूर होणार, कोण दूर करणार, यासाठी काय करावं लागेल? एक सर्व प्रश्न घेऊन राज्यातीलच नव्हे तर देशातील जाणकारांनी एकत्र यावं लागेल. त्यास त्यातून एक असं ठोस कार्यक्रम आखावा लागेल. तेव्हा मग शेतकरी आत्महत्या थांबतील, शेतकऱ्यांचं अडीअडचणी थोड्याफार का प्रमाणात होईना दूर होतील. आणि हा हे कधी होणार, त्यासाठी योग्य वेळ कधी येणार, हेच आपण आता वाट पाहत बसणार आहोत. त्याशिवाय दुसरा काही आपल्यासमोर पर्याय नाही. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.